तर नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी आपला हरिभाऊ गवते आपणा सर्वांचं या चॅनलवरती स्वागत करत आहे. मित्रांनो, आज विषय आहे खूप महत्त्वाचा, कारण की या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सविस्तर माहिती देणार आहे. म्हणजे आज आपला इथं बोर आहे आणि या बोरचा सर्वे केला जाणार आहे. लाईनमॅन खुद इथं येत आहेत आणि त्यांच्याकडून आपण सर्वे करून घेणार आहेत. आज आमच्या दाजीच्या शेतामध्ये इथं बोर आहे आणि या बोरचा सर्वे आज केला जाणार आहे. तर लाईनमॅन येणार आहेत आणि लाईनमॅन आल्यानंतर कशा प्रकारे सर्वे करतात ते आपण पाहूयात. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, नक्कीच तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून चांगली माहिती मिळणार आहे. तर सर्वे चालू आहे बघा मित्रांनो, आपले साहेब आलेले आहेत. साहेबाला माहिती नाही तर सर्वे करायचं. घ्या साहेब सर्वे करून. हां, तर सर्वे केल्यानंतर तुमची पुढील प्रोसेस होती व त्यानंतर तुम्हाला सौर पॅनल मिळतो. बघा मित्रांनो, ही प्रोसेस व्हायला थोडा वेळ लागतो, असं नाही की लगेच होणार. आज सर्वे केलं की उद्या तुम्हाला लगेच मटेरियल येणार, हे पॉसिबल नाही. त्यामुळे तुम्हाला थोडी वाट पाहावीच लागणार आहे. तर अशा प्रकारे अगोदर सर्वे करून घ्या आणि नंतर पुढचे कामं होतील. इतर कोणत्याही अडचणीसाठी खाली दिलेल्या कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करा. हे आमचा सर्वे झालेला आहे आणि लाईनमॅन साहेब आणि आम्ही जात आहोत. <laughs>